नमस्कार मित्रांनो, अरे हा काय टाइमपास लावलाय. तेजश्री सुबोधच्या नव्या मालिकेवर प्रेक्षक नाराज. छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्या स्टार प्रवाह आणि Zee Marathi या दोन वाहिन्यांचा समावेश आहे. झी मराठीवर नव्याने सुरू झालेली मालिका वीण दोघातली ही तुटेना मध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची मुख्य भूमिका आहे. तेजश्रीच्या छोट्या पडद्यावर येण्याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. मात्र आता तिच्या नव्या मालिकेवर प्रेक्षक नाराज असल्याचं दिसत आहे. आश्रममधील समस्यावर तोडगा काढण्यासाठी स्वानंदीने कायदेशीर मार्गाचा अवलंबन करत वकिलाची मदत घेण्याचा धाडसी निर्णय घेतला. तिच्या या निर्णयाला आश्रमातील सर्व सदस्यांनी पाठिंबा दिला. या घटनेमुळे सर्वांनी एकत्र येऊन भविष्यातील सर्व निर्णय एकमेकांमध्ये घेण्याचा निर्धार व्यक्त केला. दुसरीकडे समरच्या घरी अधिराचं स्थळ पाहण्यासाठी पाहुणे येणार असल्याने काकू त्याला वेळेत घरी पोहोचण्याची विनंती करते. समर निघाला, पण रस्त्यातच त्याच्या आयुष्यात एक अनपेक्षित वळण येतं. सुष्मिता आणि तिच्या आईचा अपघात होतो. त्याची अवस्था गंभीर झाली तरी या अपघातामुळे समरला घरी पोहोचायला उशीर होतो, ज्यामुळे त्याच्या कुटुंबाचा राग वाढतो. नेमक्या याच वेळी स्वानंदीला रोहनचा फोन येतो. रोहनच्या प्रमोशनची बातमी ऐकून घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तिचा हा आनंद साजरा करण्यासाठी स्वानंदी घरात एक छोटंसं सेलिब्रेशन आयोजित करते. पण या दरम्यान समरचा संयम तुटतो. घरातल्या सततच्या वादामुळे आणि स्वतःवर येणाऱ्या दबावामुळे त्रस्त होऊन तो थेट कमिशनर साहेबांना कॉल करून स्वानंदीच्या घरातील लोकांविरोधात तक्रार दाखल करतो. समरच्या या धक्कादायक निर्णयाचा परिणाम फारच गंभीर आहे. सेलिब्रेशन सुरू असतानाच पोलीस त्याच्या घरी पोहोचतात आणि स्वानंदीची आई सुष्मिता हिला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जातात. हे सगळं सुरू असताना पहिला आठवडा संपला तरी मालिकेचे मुख्य नायक आणि नायिका अजून भेटत का नाहीत, असा प्रश्न आता प्रेक्षक विचार. एका नेटकऱ्यांनी लिहिलं, एक आठवडा झाला तरी नायक नायिका भेटले नाहीत, नुसता टाइमपास सुरू आहे. दुसऱ्यांनी लिहिलं, एकही सकारात्मक सीन झाला नाही, मालिकेच्या पहिल्या भागापासून फक्त नकारात्मक पाहायला मिळतं. तिसऱ्यांनी लिहिलं की तो गैरसमज निर्माण केला आहे, समर आणि स्वानंदी एकमेकासमोर कधी येतील याची प्रतीक्षा करताय. अशा अनेक कमेंट करत नेटकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. अशा अनेक कमेंट करत नेटकरी आपली नाराजी व्यक्त केली. आता समर आणि स्वानंदी नेमकं कधी भेटणार?